सर अजून एक शेवटचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे कमेंटमध्ये आपल्या युट्यूब चॅनलला की बा येणाऱ्या आता आताचा पावसाळ्याचा परतीचा प्रवास कसा असणार आहे, शेतकऱ्यांचा फायद्याचा असणार आहे का नुकसानकारक असणार आहे?
अं, परतीचा पाऊस मग फायदेशीर राहणार, कारण की त्याचा सोयाबीन निघाल्याच्या नंतर
हम्म. हम्म, हम्म.
त्याला म- परत मग हरभरा उगवण्यासाठी पाऊस लागते.
हो सर, हो.
मग ते पाऊस पण ऑक्टोबर आणखीन पाऊस येणार, दोन पाऊस पडतील. पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हां हां. पाच नोव्हेंबरला थंडी येणार. हां हां हां. आणि सर हॅलो.
हा,
हां बोला ना सर.
पाच पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हां हां.
पाच नोव्हेंबरला तुम्ही स्वेटर घातलेले दिसतील बघा
बरं, पाच नोव्हेंबरला स्वेटर घालणार. हां.
तुम्ही.
हो सर, हो. हॅलो.
हा
हं. बोला ना, बोला ना, आवाज येतो सर.
बोला ना. हो.
आणि सर मग आत्ताच परतीच्या प्रवासाचं काय असणार आहे?
सध्या आणखीन राजस्थानमधून निघाल नाही.
हां.
तीन चार पाच ऑक्टोबरला काय होईल, चार पाच ऑक्टोबरला उत्तर महाराष्ट्रातून नंदुरबार धुळेकून थोडं काढता पाय घेईल, म्हणजे विड्रॉल होईल थोडा.
हं. हं. बर बर. हां हां हां.
हम्म.
बर. आणि सर तो मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, याचबरोबर मराठवाडा, पूर्व विदर्भ, विदर्भमध्ये कसं असणार आहे परत?
मग तिथून काय होतं, तिथून दहा दिवस थोडा लेट होते इकडं,
हम्म. दहा दिवस लेट.
इकडं होते थोडा.
संपूर्ण पाऊस कधी जाईल सर मग एकंदरीत महाराष्ट्रात?
पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
पाच नोव्हेंबर पर्यंत जाईल.
नाही नाही, तसं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात आहे.
ऑक्टोबरच्या शेवटचा म्हणजे पुढचा एक पुढचा महिना तेवढा.
हम्म.
बरं सर, मग जाईल पण पाऊस पडेल का त्या दिवसामध्ये?
पुन्हा दोन पाऊस पडून जातील
दोन पाऊस कधी कधीचे सर?
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरचे दोन पाऊस.
सात आठ नऊ ऑक्टोबरच्या दरम्यान एक येईल आणि तेवीस चोवीस पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान,
हां हां. बर बर.
तेवीस चोवीस पंचवीस ऑक्टोबर.
बर सर. ओके ओके सर, धन्यवाद बरं का, आपला एवढा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आमचं यूट्यूब चॅनल आणि सर्व शेतकऱ्यांकडून आपले मनापासून धन्यवाद सर.